नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज वातावरणाचा विचार करायला गेला हवेचा तर कमी दाबाचं क्षेत्र नांदेड, रामगुंडम, हैदराबाद, अकोला ह्या परिसरात झालेला आहे. दुर्नीय स्थिती पण त्या साईडला आहे. पहाटेपर्यंत दुर्नीय स्थिती तशीच राहणार आहे. या हवेचं त्यामुळे पावसाची प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. रात्रीतून पाऊस पडण्याची शक्यता देसाईगंज, गारगोटी, हे गडचिरोली ह्या परिसरात आहे, कापसी परिसरात आणि इकडं नाशिक, इगतपुरी ह्या साईडला रात्रीतून पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. पावसाचा मालेगाव आणि मनमाड, म धुळे ह्या परिसरात सुद्धा पावसाची शक्यता रात्रीतून बनण्याची वाटत आहे. जत, सानक, गड चडचण ह्याही भागात पावसाची शक्यता रात्रीतून आहे. रात्री त्याची तीव्रता पाहायला गेलं तर मालेगाव, नाशिक ह्या भागात बऱ्यापैकी पाऊस आहे आणि गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे. थोड्या वेळासाठी चांगला पाऊस पडेल. इगतपुरीला चांगला पाऊस पडेल, तिथेही गारपीट होण्याची शक्यता वाटत आहे. त्यानंतर इकडे गडचिरोली परिसरातसुद्धा, कापसी गडचिरोली परिसरात देसाईगंज या साईडला म्हणजे गारपीट होण्याची शक्यता वाटत आहे. मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता रात्रीतून दिसत आहे. आणि इकडे बॉर्डरलगत, हैदराबाद बॉर्डरलगत सुद्धा हलका मध्यमसा पाऊस वाटत आहे. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर पहाटे तीस प्लस तापमान सर्वत्र अठ्ठावीस तीस प्लस तापमान दाखवत आहे. त्यामुळं रात्रभर रात्र आज उष्ण राहणार आहे. जिथं काल उष्णता नाशिक पट्ट्यात कमी होती तिथंही आज तापमान वाढ दिसत आहे. सांगलीला पण तापमान वाढ दिसत आहे आणि कर्नाटक भागात सुद्धा तापमान वाढ रात्रीतून दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर तापमानवाढ रात्रीत आहे, उकाडा जाणवणारच आहे. आणि उद्याचा विचार करायला गेला, उद्या साधारण एक दीडच्या सुमारासच मुंबई ते सांगली पट्ट्यात, नाशिक पट्ट्यात पावसाला सुरुवात होईल ना सांगलीच्या उत्तर साईडून. आणि सोलापूर, संभा छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरात हलकासा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. पणजी, हुबळी ह्याही परिसरात पावसाची शक्यता चांगली उद्या दुपारपासूनच वाटत आहे. दुपारचं तापमान साधारण बेचाळीस प्लस, सदतीस ते बेचाळीस प्लस तापमान सर्वत्र राहणार आहे. त्यामुळं उद्याही उन्हाचा चटका आजच्या तुलनेत उद्या जास्त उकाडा जाणवेल असं वाटत आहे. उद्या भरपूर उकाडा आहे का तर भरपूर उकाडा आहे आणि पावसाची शक्यतासुद्धा उद्या दुपारनंतर जास्त बनत चाललेली आहे. साधारण पाहायला गेलं पावसाची तीव्रता उद्याही चांगली जागोजागी चांगली आहे आणि सांगलीचा उत्तर भाग ह्या परिसरात नाशिक पट्ट्यापर्यंत पाऊस चांगला कमी जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. सं छत्रपती संभाजीनगर, सोलापूरला स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. सांगलीच्या पूर्वेसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. हुबळी, बेळगाव, गोवा परिसरात सुद्धा चांगला पाऊस दाखवत आहे. त्यानंतर पुढच्या पुढं पावसाच्या प्रमाणात वाढ होईल. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहमदनगर, बीड या परिसरात पावसाने जोर धरेल आणि पाऊस पडण्याची शक्यता सर्वत्र ह्या पट्ट्यात कमी जास्त प्रमाणात वादळी वाऱ्यासकट पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. सांगलीचा उत्तर भाग, सातारा, अकलूज, विजयपूर, सोलापूरला सुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. त्यातल्या त्यात सांगलीच्या सांगली जिल्ह्यामध्ये विटा, कराड, इस्लामपूर ह्या परिसरात मुसळधार पाऊस पडायची किंवा एखाद एखाद दुसरी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे असं दिसत आहे. इकडे कर्नाटक भागात गोकाक, रबकई, बन्नटी, निपाणी ह्या परिसरात सुद्धा रबकई, बन्नटी, गोकाक ह्या परिसरात चांगला पाऊस दिसून येत आहे. इथून पुढे भाग बदलत बदलत दमदार पाऊस आता सर्वत्र होणार आहे आणि पावसाचा जोरही चांगला दहा दिवस टिकून राहील असा अंदाज अस दिसत आहे. हे मॉडेल दाखवते की उद्या एक दोन दिवसात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, हैदराबाद, इकडं रामगुंडम, चंद्रपूर, गडचिरोली ह्या परिसरात पाऊस चांगला पडेल. हुबळी, बळ्ळारी ह्याही परिसरात कर्नाटकात पाऊस चांगला पडेल आणि गोवा परिसरात सुद्धा पाऊस चांगला आहे. समुद्रात सुद्धा पावसाची शक्यता जास्त वाढत चाललेली आहे अरबी समुद्रात. आणि मंगलोर मंगलोरच्या खाली कर्नाटकची केरळची किनारपट्ट्याच्या समुद्रामध्ये पावसाने जोर धरलेला आहे आणि तिथूनच पाऊस सर्वत्र पसरणार आहे. तिथूनच पावसाचा जोर जास्ती करून वाढत जाणार आहे. चंद्रपूर, कापशी, गोंदिया सुद्धा ह्याही परिसरात पावसाचा जोर धरेल. पावसाने एक दोन दिवसात पावसाने तिथे पण जोर धरेल. हेच नव्हे तर पुढे जाऊन पाहायला गेलं तर दक्षिण भागात पावसाचा जोर वाढला आहे. चिकमंगलूर, म्हैसूर ह्या भागात पुढे जाऊन अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा मॉडेल दर्शवत आहे. का तर अरबी समुद्रात काजीकोट, कोची ह्या अरबी समुद्रात तिथून खाली पावसाचे ढग किंवा पावसाची निर्मिती जास्त झालेली दिसून येते आणि भयानक पावसाला सुरुवात एक पाच सहा दिवसानंतर पाऊस दो पावसा पाच सहा दिवसात पावसाची सुरुवात चांगली राहील आणि अतिवृष्टी होईल. कर्नाटकचा दक्षिण भाग धरून दक्षिण भारतात टोकापर्यंत अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही असं मॉडेल दर्शवत.